मंत्रीपद न दिल्यामुळे नाराज झालेले शिवसंग्रामचे विनायक मेटे यांनी आता दसऱ्यापर्यंतचा अल्टिमेटम वाढवलेला आहे, तो दिवाळीपर्यंत दिलेला आहे. मंत्रिपदाच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास सहा नोव्हेंबरच्या शिवसंग्रामच्या अधिवेशनात महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल असं विनायक मेटेंनी म्हटलंय. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये भाजपने स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि रासपला मंत्रीपद दिलं, तसंच केंद्रामध्ये रिपाईच्या आठवलेंना देखील मंत्रीपद दिलं. मात्र विनायक मेटेंना अद्याप मंत्रीपद मिळालेलं नाही, त्यामुळे विनायक मेटे आता भाजपवरती नाराज आहेत.
आता गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही सातत्यानं बोलतो की याचा एक वेगळा शेल होणं गरजेचं आहे. ही काम करते बार्टी आणि बार्टीमध्ये जे आज अधिकारी आहेत हे या प्रश्नाला अजिबात महत्त्व देत नाहीत, ते बाजूला ठेवतात, त्यांची प्राथमिकता नाही. दीपावली दोन तारखेपर्यंत संपत्तीने पुढच्या सहा नोव्हेंबरला रविवारी औरंगाबाद येथे शिवसंग्रामचं राज्यव्यापी अधिवेशन त्या ठिकाणी बोलवलं जाणार आणि त्या अधिवेशनामध्ये या सगळ्या प्रश्न सरकारच्या बरोबर राहायचं का आता बाहेर पडायचा हा निर्णय तिथे आम्ही आता जाहीर करायचं ठरवले.